श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे योगे समाधान बाणे. समर्थांनी उत्तमाचा श्लोक दिलेला आहे. हे मना, जो खरा भक्त आहे, जो खरा ज्ञानी आहे, जो विवेकी आहे, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. देवाचा खरा भक्त कोण? बघा, जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, खरा भक्त कोण? आपण देवाचे खरे भक्त आहोत का? देवाने दिलेली उपासना, देवाची संपूर्णपणे पूजा, देवाचं नामस्मरण, त्यामध्ये आपला देह बसतो का? पहावे आपणासी आप. दिलेली शिकवण, त्या शिकवणीमध्ये आपला देह आहे का? तरच आपण देवाचा खरा भक्त मानला पाहिजे ना. हा संपूर्णपणे नरदेह त्याचाच आहे, परंतु त्याच्या चरणाशी नाहीये. मग दुरून डोंगर साजरे ना, त्याच्या चरणापाशी असलं पाहिजे. मी देवाचा आणि देव माझा. ज्याप्रमाणे आपल्याला नातेवाईक प्राप्त होत असतात, त्याचप्रमाणे आपले सुद्धा एक नातं आहे. अंतरीचा अंतरात्मा आणि आपला नरदेह. जोपर्यंत आपण या पृथ्वी तलावर वास्तव्याला आहोत तोपर्यंत आपली काळजी तोच घेत असतो ना. मग जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, मग खरा भक्त कोण? खरा ज्ञानी कोण? आपल्याकडे थोडंसं ज्ञान प्राप्त झालं ना, थोडीशी माहिती आपल्याला मिळाली की आपली कॉलर टाईट. माझ्यासारखं ज्ञान कुठेही प्राप्त होणार नाही. परंतु जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते ज्ञान कोणामुळे मिळालेलं आहे याची जर जाणीव असेल तरच आपल्याला आपल्या मीपणा दिसेल ना. आपल्यामध्ये अभिमान नसा.
विवेकी आणि वैराग्य संपन्न. जिथे जिथे जायचं तिथे तिथे विवेकसहित जायचं. आपल्यामध्ये वैराग्य नसावं. का भाग दिलेला आहे? पुढे पुढे भाग आपल्याला समर्थांनी उत्तम असे प्राप्त करून दिलेले आहेत, परंतु वैराग्य म्हणजे काय? ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ज्याप्रमाणे हा आपला हा नरदेह आहे ना, तो आहे तसा त्याप्रमाणे वागला ना तरी या नरदेहाचं सार्थक घडलं म्हणून समजायचं. परंतु आपण जर लोभामध्ये, क्रोधामध्ये, मत्सरामध्ये, विषय वासनेमध्ये जर देह अडकला ना तर सुटणार नाही. सोडवणारा आलेला आहे, परंतु आपली सुटण्याची तयारी नसते. आपण त्या विषय वासनेमध्ये अडकलेले आहोत. मग कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, जो योगी आहे, जो अत्यंत क्षमाशील आहे, जो कृपाळू आहे, म्हणजे काय? निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. स्वराज्याची स्थापना करायची. बघा, प्रत्यक्ष जाणीव. संत मंडळी का श्रेष्ठ आहे? कारण ही संतांची भूमी आहे. पावन क्षेत्र, पावनभूमी कोणामुळे ओळखली जाते? श्रीमंत योगी कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज. उद्देशून का म्हटलं? कारण भागच उत्तमाचा आहे ना. समर्थांनी उत्तमाची ओवी लिहून ठेवली त्यासाठी. निश्चयाचा महामेरू, निश्चय असला पाहिजे, बरोबर की नाही? प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, दक्ष असलं पाहिजे, सावध असलं पाहिजे. समोरून येणारे किती शत्रू असू दे, परंतु आपल्या आपल्यामध्ये दक्ष आहोत का, आपण सावध आहोत का? नाहीये. गड किल्ले आपण पाहायला जातो, परंतु त्यावेळी गड किल्ले जिंकायचं होतं, कितीतरी प्रत्यक्षपणे शत्रू शत्रू बघा प्रत्यक्षपणे त्यांचा धावा येत होता, आपले मावळे सुद्धा कमी होते, परंतु शेवटी आपलाच विजय झाला. कारण का? दक्ष होते सर्वजण, सावध होते. प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, चातुर्य पण असला पाहिजे, साधं पण नाहीये. तयाचे नियोगे समाधान बाणे. मग आपल्या जीवनामध्ये समाधान केव्हा प्राप्त होईल? चतुर आणि सहवासाने समाधान प्राप्त होतं. आपल्यामध्ये चतुरपणा केव्हा दाप-, आपण दाखवतो माहिती? ज्यावेळी मीपणा येतो ना त्यावेळी आपण आपण प्रत्यक्षपणे चार चौघा मित्रांमध्ये आपण चातुर्यपणा दाखवतो, पण कोणीतरी असं आपल्या समोरून निघून जातो आपल्याला सुद्धा कळत नाही. नंतर आपण विचार करत बसतो, अरे माझ्यापेक्षा सुद्धा हुशार निघाला ना, म्हणजे चातुर्य कसं वापरलं. मग समाधान केव्हा प्राप्त होईल? जर आपण पण परीक्षेची तयारी करत आहोत, बाकीचे पण परीक्षेची तयारी करत आहेत, सर्वजण पास झालेत, मग यामध्ये समाधान आहे का? नाही. त्यापैकी कोणाचा तरी पहिला नंबर आलेला आहे याचं खरं समाधान आहे. समाधान केव्हा? ज्यावेळी आपण परीक्षेची तयारी करून परीक्षेमध्ये बघा प्रत्यक्षपणे आपला रिझल्ट निकाल ज्यावेळी लागतो ना त्यावेळी आपल्याला समाधान प्राप्त होतं की एवढे दिवस मी मेहनत केली होती, त्या मेहनतीचं फळ मला मिळालेलं आहे. म्हणून तयाचे नियोगे समाधान वाणी. तो सत्पुरुष गुरुपदाच्या योग्यतेचा असतो. मग आपल्याला सुद्धा गुरु प्राप्त झालेले आहेत, पुढे भाग दिलेले आहेत समर्थांनी. त्या जर आपल्याला गुरु प्राप्त झाले नसते तर आपण घडलोच नसतो. गुरु अनेक आहेत, गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, पुढे पुढे आहेतच, आपल्याला भाग दिलेला आहे. गुरूंमुळे शिष्य घडतो, परंतु सद्गुरू मात्र एकच आहे, याची जाणीव असली पाहिजे ना. आपण शाळेमध्ये गेलो तरी शाळेमध्ये सर टीचर आपल्याला पाहायला मिळतात, ते आपले गुरुजन वर्ग आहेत. क्लासला गेलो तरी आपले सर टीचर असतात, ते सुद्धा गुरुजन वर्ग आहेत. आपल्याला एखादा कलाक्षेत्र असेल, कुठल्याही क्षेत्रात जावा, तिथे आपल्याला गुरु पाहायला मिळणारच.
कारण गुरुशी गुरुशिवाय शिष्य घडणारच नाहीये. परंतु त्या गुरूंना तरी कोणीतरी मार्गदर्शन करायला हवं ना, मग त्यासाठी काय हवं? परमशिष्य म्हणजेच सद्गुरू, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, मी देवाचा आणि देव माझा या वृत्तीने आपण त्याच्या नामस्मरणामध्ये असलं पाहिजे. म्हणून भाग कसा दिलेला आहे, जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी. फक्त खरा भक्त असून उपयोगाचा नाहीये, तर ज्ञानी सुद्धा असला पाहिजे, विवेकी असला पाहिजे आणि शिकवणीमध्ये असला पाहिजे. कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे. जय जय रघुवीर समर्थ.